नमस्कार भक्तांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे तुमच्या चॅनलमध्ये वेड फक्त स्वामींचे. तर प्रत्येकाला असं वाटतं की आपल्याला स्वतःचं घर व्हायला पाहिजे, तर त्यासाठी आपण काय करायला पाहिजे नेमकं? तर प्रत्येकाचं घर होणं हा एक सामान्य माणसाचा खूप मोठा स्वप्न असतो की कसं करायचं, माझं एक छोटंसं का होणार माझं स्वतःचं घर असायला पाहिजे. कारण प्रत्येकाला किरायाच्या घरामध्ये कितीही मोठा असलं तर किराया तो पराया होता है, अपना धन अपना होता है म्हणण्यासारखं जसं म्हटलं तर किराया तो पराया होता है. म्हणजे किरायाचं घर तर कितीही मोठा का असणार पण तो किरायाचाच असतो. तुम्ही त्याच्याशी कितीही प्रेम करा, एक ना एक दिवस तो तुम्हाला नक्की सोडून जावा लागणार आहे. त्याच्यामुळे प्रत्येकाचं एक मिडल क्लासचं जसं स्वप्न असतं की माझं घर व्हायला पाहिजे, तर अशा कोणत्या सेवा आहेत स्वामी मार्गामध्ये जे केंद्रात जे सांगितलं जातात, तर अशा कोणत्या सेवा आहे जे स्वामी सेवा, तर त्याच्याबद्दल मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे की तुम्ही ह्यासाठी स्वामी सेवा कोणती करणार आहे. ह्यासाठी तुम्ही जर वास्तूनी बघणार आहे तर वास्तुशास्त्रामध्ये असं काय लिहिलं आहे की जेणेकरून आपलं स्वतःचं घर व्हायला पाहिजे. त्याला सुरुवात करण्याआधी मी तुम्हाला सांगू इच्छिते की हे जे चॅनल आहे ज्यामध्ये आम्ही स्वामी समर्थांशी निगडीत जे स्वामी उपाय आहेत, त्यांचे जे तोडगे आहेत किंवा जे वास्तू आहे त्यांच्याबद्दल सगळ्या गोष्टी आपण ह्या चॅनलवरती जाणून घेतो. प्रत्येक समस्येचं निवारण तुम्हाला इकडे भेटतो. तुम्ही इकडे आलेला आहे म्हणजे तुमची इच्छा लवकरात लवकर पूर्ण होणार आहे, कारण आम्ही फक्त स्वामींचे येडे आहेत. त्याच्यामुळे चॅनलचं नावसुद्धा वेड फक्त स्वामींचं असं दिलेलं आहे. तर ह्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये होणारे जे काही प्रॉब्लेम्स आहेत त्याच्यावरती सॉल्युशन भेटायला पाहिजे. सर्वात आधी तुम्हाला सांगते मी, स्वामी केंद्रात जा आणि स्वामी सेवा घ्या. प्रत्येक गोष्टीसाठी केंद्रामध्ये तुम्हाला सेवा दिली जाते. ते कोणतंही केंद्र असो, तुम्ही गुरुपीठला जर जात असाल तर तिकडे जा, तुम्ही दिंडोरीला जात असाल तर तिकडे सुद्धा सेवा दिली जाते. गुरुपीठला सेवा दिली जाते, दिंडोरीला सेवा दिली जाते. इवन जे केंद्र आहे जागोजागी जिकडे केंद्र उपलब्ध आहे तर तिकडे सुद्धा तुम्हाला सेवा दिली जाते. किंवा एखादा सेवेकरी आहे तर त्यांच्यापर्यंत तुमची गोष्ट पोहोचवा तुम्ही, ते लवकरात लवकर तुम्हाला सेवा देतील, जेणेकरून तुम्ही लवकरात लवकर ती पूजा केली पाहिजे, ती सेवा संपन्न करा आणि त्यानंतर तुमचं जे स्वप्न आहे ते अस्तित्वात लवकरात लवकर येणार आहे. तर सर्वात पहिला जे टप्पा आहे, तुमचं स्वतःचं घर हो असं तुम्हाला जर इच्छा वाटत असेल तर स्वामी समर्थ केंद्रात जा आणि तिकडे स्वामी समर्थांची सेवा घ्या. त्यासोबतच आपण फक्त एकच करणार नाही, आपण जर असं वाटत असेल की आपल्याला सुंदर दिसायचं, आपण फक्त एक नवीन साडी घालतो का? आपण त्यासोबत ज्वेलरी घालतो, लिपस्टिक लावतो, चांगली हेअरस्टाईल करतो, चांगल्या बांगड्या घालतो, टिकली लावतो, सगळ्या ज्या गोष्टी असतात. एक करायचं आहे की एकदा स्वामी सेवा घ्यायची आहे स्वामी केंद्रात जाऊन आणि लवकरात लवकर प्रयत्न करा की ते सेवा जी आहे लवकरात लवकर पूर्ण करा, जेणेकरून त्याला नाहीतर खूप जण टाळाटाळ करतात की जसं 7 गुरुचरित्र पारायण सांगितलं असेल तर आज एक करणार, त्याच्यानंतर परत 6 महिन्यांनी एक करणार, परत 2 वर्ष 3 वर्ष असं जर तुम्ही लावत असाल तर तुमची जे मनोकामना आहे, तुमची कामंसुद्धा होण्यासाठी तुम्हाला वेळ लागणार आहे. तर पूजेमध्ये जे सेवा दिली आहे त्याच्यामध्ये तुम्ही अजिबात वेळ लावू नका. आणि त्यानंतर तुम्हाला एक घराचा फोटो घ्यायचा आहे, एखादी पोस्टर घ्या, तुम्ही फोटो घ्या, जे काही वाटत असेल तुम्हाला, जसं वाटत असेल की नाही मला एक असं घर पाहिजे तर तसं एखादी पोस्टर तुम्ही घ्या आणि त्यानंतर त्या जे पोस्टर आहे त्याच्या बॅक साईडला तुम्हाला जसं वाटत असेल की ह्या गोष्टी, हे घर, ह्या वस्तू मला पाहिजे आहे, तर त्याच्या मागे, त्या पोस्टरच्या मागे तुम्ही पेननी तुमची जी मनातली इच्छा आहे ते पेननी लिहा की स्वामी समर्थ तुमचा मी खूप आभार मानते की तुम्ही एवढं चांगलं घर मला दिलेलं आहे आणि ह्या घरामध्ये मी राहत आहे, मी खूपच आनंदी आहे, हा घर मला खूपच आवडलेला आहे. म्हणजे एक जे पॉझिटिव्ह आपण बोलतो ना, पॉझिटिव्ह लिहायचं आहे. आपल्याला का सांगितलं जातं की चांगल्या गोष्टी बघा, कारण ज्या गोष्टी आपण बघतो तसंच आपण व्हायचा प्रयत्न करतो. म्हणून सांगितलं जातं की चांगल्या गोष्टी बघा, जसं आपण बघतो तसं आपण विचार करतो, जसं आपण विचार करतो तसं आपण कृती करतो आणि जी कृती असते तेच आपला कर्म होते आणि जसं कर्म करणार आहे तसंच तुम्हाला रिझल्ट भेटणार आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी एकमेकाशी निगडीत आहे. म्हणून तुम्ही एक सुंदरशी चांगली फोटो जी घराची आहे ते तुम्ही घेऊन या. त्याच्यानंतर मागे त्याच्याच पोस्टरच्या मागे तुमच्या मनातील इच्छा तुम्ही स्वामींना सांगताय असं लिहा की नाही स्वामींनी तुम्हाला ऑलरेडी त्या गोष्टी दिलेल्या आहेत. अशा पद्धतीने ज्याला लॉ ऑफ अफर्मेशन किंवा अट्रॅक्शन म्हणलं जातं, ह्या गोष्टी सेम आहेत, फक्त भाषा वेगळी असतील पण तेच आहेत, सगळ्या गोष्टी तेच आहेत. तर तिकडे त्याच्यामागे तुमच्या मनात इच्छा सांगायची आणि जे स्वामींना आहे त्यांना धन्यवाद म्हणायचं आहे की तुम्ही मला ह्या सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. आणि हे सगळं लिहून तुम्ही हे जे पोस्टर आहे ते तुमचं जे घर आहे त्या घराच्या पश्चिम दिशेला हे जे पोस्टर आहे ते लावायचं आहे. आता पश्चिम दिशा, ह्याच्या आधी मी जे व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की तुम्हाला तुम्ही जर कितीही जर तुम्ही वास्तू वगैरे बघत असाल, आता आजकाल यूट्यूबवरती खूप जास्त ट्रेंड आहे वास्तू वास्तू, आणि खरंच रिॲलिटी आहे की ह्या गोष्टी काम करतात, एवढंच की आपल्याला माहिती नाही आहे पण ह्या गोष्टी कामं करतात. तर जसं वास्तू आहे तर मी बघते तर तुम्ही सुद्धा बघत असाल. ॲक्च्युली मी आता वास्तू बघत आहे, एवढे दिवस मी फक्त स्वामी सेवामध्ये होती, पण काय माहिती नाही की स्वामींची इच्छा आहे काय आहे, कारण आपण आपल्या स्वतःच्या मनाने कुठेही जात नाही. ह्याच्यामध्ये बी स्वामींचं काहीतरी इच्छाच असेल, कारण स्वामी केंद्रामधून सुद्धा वास्तू वगैरे बघण्यासाठी तिकडे सेवेकरी असतात, तर कदाचित त्या वास्तू बघण्यासाठी माझी ॲज अ सेवेकरी म्हणून माझंसुद्धा निवड होऊ शकते, म्हणून स्वामी मला तयार करत असते असं मला विचार आहे. कारण आता जो माझा सध्या जे माइंड डायव्हर्ट झालेला आहे ते वास्तूमध्ये डायव्हर्ट झालेलं आहे, त्याच्यामुळे मी वास्तूचे खूप बघत आहे, शिकत आहे त्या गोष्टीसुद्धा, जेणेकरून त्याचा फायदा तुम्हालासुद्धा व्हायला पाहिजे. मग आपण त्या पद्धतीने जर विचार केला तर जे पश्चिम दिशा आहे, पूर्व पश्चिम म्हणून आपल्याला ह्या दिसून येतो, पण आपल्या घरामध्ये 4 नाही 8 नाही तर 16 दिशा आहेत. हे तुम्हाला कदाचित माहिती नसेल, मला सुद्धा माहिती नव्हतं, पण आता मला माहिती आहे झालेलं आहे. तर 16 दिशामध्ये आपण कसं शोधणार आहे की पश्चिम दिशा नेमकी कोणती आहे? तर आपल्याला काय करायचं आहे की पूर्व कुठून उगतो हे तर मोस्ट ऑफ आपल्याला अंदाजे कळूनच येतं. तर पूर्व जिकडून उगत आहे आपण तिकडे तोंड करून जर थांबलं तर प्रॉपर आपल्याला वेस्ट कुठं आहे ते कळणार आहे. तर ते कसं कळणार आहे, जे कंपास असतो तुमच्या मोबाईलमध्ये एक ॲप्लिकेशन असतो कंपास म्हणून, कंपास त्याच्यावरती डिग्री जे आहे ती रोटेट होते. मग आपल्याला काय करायचं की तुम्ही पूर्व दिशा कोणतीही थांबा, तुम्ही कुठेही तोंड करून सांगितलं, जर तुम्ही समोर पुढे करून थांबलेले आहे मी आता सध्या, तर पुढे पूर्व आलेलं आहे असं मला दाखवणार. परत मी जर तिकडे तोंड केलेली आहे, बॅक साईडला जर मी तोंड करून थांबले तर त्या तिकडे पूर्व येणार आहे का? पूर्व तर तिकडेच राहणार आहे, फक्त मी चेंज झालेली आहे. तर मी आता इकडे जर तोंड करून थांबलेली आहे तर तिकडे पश्चिम येणार आहे. मला त्या मोबाईलमध्ये इंडिकेट करतो, त्या मोबाईलमध्ये दाखवतो ॲक्च्युली की पूर्व कुठे आहे किंवा पूर्व आहे तर किती डिग्री आहे, डिग्रीसुद्धा दाखवते आणि डायरेक्शनसुद्धा तुम्हाला सांगितलं जातं. तर ते पश्चिममध्ये पश्चिमचा 11 इकडे, आता पश्चिम आहे तर असंच नाही पूर्ण फक्त समोरच पश्चिम आहे आणि तिकडेच आपल्याला ठेवायचं आहे. तर समजा ही जी पश्चिम दिशा आहे ह्या पश्चिमच्या 11 डिग्री इकडे आणि 11 डिग्री इकडे, म्हणजे उजव्या आणि डाव्या बाजूला 11 डिग्री, उजव्या बाजूला 11 डिग्री, डाव्या बाजूला सुद्धा पश्चिम दिशाच असते. म्हणजे हा एक त्रिकोण असा तयार होतो आणि हा मधला भाग म्हणजे पश्चिमच्या 11 डिग्री आणि 11 डिग्री दोन्ही साईडनी जर झालं तर ते सुद्धा पश्चिम दिशा आहे. आणि त्या पश्चिम दिशेमध्ये आपल्याला तो फोटो तुमचा जे आहे ते लावायचा आहे. आणि त्या गोष्टी तुम्हाला जेव्हा तुम्हाला आठवण आलं त्या गोष्टी तिकडे तुम्ही बघा आणि त्यानंतर तुम्ही ते घर बघून आनंद व्हा, आनंदित व्हा आणि स्वामींना धन्यवाद म्हणा. आणि त्याच्यानंतर जे एक उत्तर दिशा आहे, उत्तर दिशाच्या थोडंसं डाव्या बाजूला, उत्तर दिशाचा डाव्या बाजूला, जसं आपण आपली ही उत्तर दिशा आहे तर त्याच्या थोडंसं डाव्या बाजूला एक कमीत कमी 30 डिग्रीमध्ये तुम्हाला अजून एक घराची फोटो लावायची आहे. तशीच छोटी आणा, कोणतीही घराची फोटो ना, तर किंवा एखाद न्यूजपेपरमध्ये घराचं फोटो असेल किंवा कॅलेंडरमध्ये असतो, असं नाही की तुम्ही विकतच तुम्हाला आणायचं आहे असं काही नाही आहे. न्यूजपेपरमध्ये पण घराचे बंगलोचे फोटो येत असतात किंवा कॅलेंडरवरती पण वगैरे असतात किंवा तुमच्या मुलांचे एखाद्या पुस्तकमध्ये आहे ती फोटो, तर तिकडूनही तुम्ही फोटो घेऊ शकता, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. तर तीसुद्धा एक फोटो जे आहे ते उत्तरच्या डाव्या बाजूला 30 डिग्री, उत्तर जर इकडे आहे 0 डिग्रीवरती उत्तर आहे तर त्याच्या डाव्या बाजूला 30 ते 40 डिग्रीपर्यंत, 30 ते 40 डिग्रीपर्यंत डाव्या बाजूला तुम्हाला तिकडे एक फोटो लावायची आहे, कारण तो जे आहे तो अट्रॅक्शनचा दिशा आहे. जसं तुम्हाला सांगितलं की मी दिशा शिकत आहे, तर उत्तरच्या डाव्या बाजूला नॉर्थ ऑफ नॉर्थ वेस्ट ज्याला असं म्हणलं जातं, म्हणजे दक्षिण उत्तर आणि पश्चिमचा उत्तरी भाग असं ज्याला म्हणलं जातं, तर उत्तर उत्तर पश्चिम ज्याला ही दिशा म्हणली जाते, तर नॉर्थ ऑफ नॉर्थ वेस्ट ही अट्रॅक्शनची दिशा आहे. म्हणजे इकडे तुम्ही कोणतीही फोटो लावत असाल, वस्तू ठेवत असाल तर ती अट्रॅक्ट करून घेते. तर तिकडंसुद्धा तुम्ही एक फोटो लावा जेणेकरून तुम्हाला रिझल्ट खूप फास्ट भेटणार आहे. तर इकडे एक दिशा आणि पश्चिम एक दिशा आणि जी स्वामींची सेवा आहे या तीन गोष्टी तुम्ही करा, लवकरात लवकर तुमचं घर होणार आहे. आणि काही गोष्टी तुम्हाला जर कळायला नसतील तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. फक्त वास्तू असं तुम्हाला असं अजिबात वाटून घेऊ नका की नाही एवढे दिवस आम्ही फक्त स्वामी सेवा सांगत होतो, आता काहीतरी वेगळं सांगत आहे की वास्तू सांगत आहे. वास्तूसुद्धा हे केंद्रातलेच एक हे आहे आणि ज्या गोष्टीने तुम्हाला असं मला वाटतं की ज्या गोष्टीने तुम्हाला फायदा व्हायला होतो त्या गोष्टी मी नक्कीच शिकणार आहे, जेणेकरून मला असं वाटतं की मलासुद्धा त्या गोष्टीचा फायदा होणार आहे, कारण त्या फक्त तुमच्याच फायद्याची नाही, ते मलासुद्धा होणार आहे आणि तुम्हालासुद्धा त्या गोष्टीचा फायदा होणार आहे. तर अशा गोष्टी नक्कीच मी शिकणार आहे. फक्त मला एवढंच पाहिजे की जे माझी ऑडियन्स आहे, जे माझे सबस्क्रायबर्स आहे, जे मला बघतायत, जे माझ्याशी जुळलेले आहेत, जे माझे फॅमिली मेंबर्स आहेत, त्यांचं भलं व्हायला पाहिजे. ती वास्तुशास्त्राने असो किंवा स्वामी सेवानी असो, तसं स्वामी सेवानी सगळ्या गोष्टी प्रश्न होतात, हळ होतात, पण एखादी ॲडिशनमध्ये असली तर काही हरकत नाही आहे. कारण वास्तू जी आहे ना ही एक वेगळी गोष्ट आहे, स्वामी सेवा जी आहे ना ती एक वेगळी गोष्ट आहे. आपले जे गुरुमाऊली आहे ते सुद्धा वास्तू आपल्याला सांगत असतात की जे आपले किचनमधले जे काळे कप्पे असतात ना त्यांना आपल्याला कलर करायचा आहे, पिवळा कलर. ते पण डिपेंड असतो की तुमचं किचन कोणत्या डायरेक्शनमध्ये आहे. याचा अर्थ असा आहे की जसं माझं मन खूप निर्मळ आहे, माझं मन खूप निर्मळ आहे, मी स्वामींची सेवा करते, सगळ्या गोष्टी आहेत, पण मला एखादा जर जसं मी आता हे जसं ड्रेस घातलेला आहे तर मला इकडं खूप ढिलं होत आहे किंवा मला इकडं खूप टाईट होत आहे, तर हे मला त्रास देत आहे, तर त्याच्यामध्ये स्वामी नाही काही करू शकणार आहेत का? कारण की तो हा प्रॉब्लेम वेगळा आहे आणि तो प्रॉब्लेम वेगळा आहे. मी स्वामींचा जप करते, मी स्वामींची नित्यसेवा करते, मी स्वामींच्या आरतीमध्ये जाते, मी स्वामींच्या केंद्रामध्ये जाते, तर ती एक अनुभूती वेगळी आहे. ती माझ्या मनाला शांतता देते, माझं मन खुश होतो, माझं मन प्रफुल्लित होतो, मला समाधान वाटतं, खूप छान असं वाटतं. मला असं वाटतं की स्वामीशी बोलावं वाटतं, स्वामी माझ्या पाठीशी उभे आहेत नेहमी, ती भावना वेगळी आहे, ते सगळ्या गोष्टी वेगळ्या आहेत. पण एखादा हा जर ड्रेस आहे किंवा एखादी कानातला आहे, मला त्रास देतोय, चुभत आहे, तर त्याचा त्रास सॉल्व करण्यासाठी त्याला वास्तू आहे. म्हणजे वास्तू आता ह्याच्या जसं ही ड्रेस मला इकडं जर फिट झालेला आहे, इकडे मला त्रास होतोय किंवा इकडं कुठंतरी फिट झालेला आहे, मला त्याचा त्रास होतोय, तर त्याच्यामध्ये तुम्ही स्वामींची कितीही सेवा करा, काहीच होणार नाही. होणार का काही बदल? नाही होणार. तर त्याच्यासाठी तुम्हाला टेलरकडे जावं लागणार आहे, त्यांना सांगावं लागणार आहे की ह्या गोष्टी तुम्ही नीट करून द्या. तर त्याच पद्धतीनं तुम्ही जर कितीही सेवा जर करत असाल आणि तुम्हाला तरीही काही फरक पडत नसेल तर खरंच तुम्ही वास्तू हे लक्षात घ्या, कारण तुम्ही मानो न मानो वास्तू पुरुष आहे आणि तो इफेक्ट करतो.
तुम्ही तुमच्या मानल्याने किंवा न मानल्याने, तुम्ही विश्वास दाखवा किंवा नाही दाखवा, असं काहीच नाही की तुम्ही विश्वास दाखवला तर तो कार्य करणार आहे, नाही तर नाही. तुमचा विश्वास नसला तरी पण तो कार्य करणार आहे. तुम्ही जर विचार केला की नाही सूर्य नाही उगवत तरी पण सूर्य उगवतो आणि मावळतो, चंद्रमा आहे, सूर्य आहे, तसं आहे, वास्तूसुद्धा आहे. तर तुम्ही मला तर असं वाटायचं आहे की तुम्हाला जर तुमच्या इच्छा लवकरात लवकर जर पूर्ण करायचं असेल ना तर तुम्ही स्वामी सेवांबद्दल म्हणजे स्वामीलाही सोडायचं नाही आणि वास्तूलासुद्धा आपल्याला सोडायचं नाही आहे. तर अशा भरपूर काही गोष्टी आहेत जे खूप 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 म्हणजे विशाल आहेत, जे शिकण्यासाठी खूप डीपमध्ये जर तुम्ही विचार करायला गेला, शिकायला गेला तर तुमचं आयुष्य नेमकं कमी पडून जाणार आहे. श्री स्वामी समर्थ.